जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक मार्फत स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मिशन आरंभ हा उपक्रम राबविण्यात येत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश चाचणी तसेच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी या परीक्षेची तयारी या उपक्रमांतर्गत करून घेतली जात आहे. हा उपक्रम वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस पासून राबविण्यात येत आहे. या उपक्रमाचा लाभ जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता तिसरी ते आठवीच्या एकूण एक लाख चोवीस हजार विद्यार्थ्यांना होत आहे. दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात जिल्हा परिषदेच्या सेस निधीमधून इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती पूर्वतयारी परीक्षा मार्गदर्शिका सर्व शाळांना वितरित करण्यात आल्या. या उपक्रमांतर्गत शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला क्षेत्रीय अधिकारी यांची कार्यशाळा घेऊन उपक्रमाचे स्वरूप स्पष्ट केले जाते. तालुका स्तरावर सर्व शिक्षकांच्या कार्यशाळा घेतल्या जातात. शिक्षकांच्या अध्यापनास योग्य दिशा मिळावी यासाठी जिल्हास्तरावरून दिशादर्शिका शाळांना पुरविण्यात येतात. तसेच तालुका स्तरावरून वर्षभरासाठी आवश्यक प्रश्नसंच विकसित करून घेतले जातात. सदर प्रश्नसंचांची पुन्हा जिल्हास्तरावर पडताळणी करून अंतिम केले जातात. शिक्षकांचा या उपक्रमास सकारात्मक प्रतिसाद लाभत आहे. शाळास्तरावर शालेय वेळेव्यतिरिक्त मार्गदर्शन वर्ग घेतले जातात. सदर मार्गदर्शन वर्गांना सर्व क्षेत्रीय अधिकारी भेटी देऊन मार्गदर्शन करतात. भेटींचे फोटो व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केले जातात. इयत्ता पाचवी व आठवीसाठी जून महिन्यापासून दरमहा सराव चाचणी शाळास्तरावर आयोजित केली जाते. त्यासाठी प्रश्नपत्रिका जिल्हास्तरावरून पुरविल्या जातात. त्यापैकी ऑक्टोबर ते फेब्रुवारी या पाच महिन्यांसाठी एकूण पाच सराव परीक्षा या मुख्य शिष्यवृत्ती परीक्षेच्या धर्तीवर परीक्षा केंद्र निर्मिती करून घेतल्या जातात. विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र दिले जाते. तसेच ओएमआर बेस्ड परीक्षा घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांची तपासणी संगणकीय पद्धतीने केली जाते व दहा दिवसाच्या कालावधीत सराव परीक्षेचा निकाल विद्यार्थी, शिक्षक, पालक व क्षेत्रीय अधिकारी यांना शिक्षण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला जातो. सदर परीक्षा केंद्रांना सर्व क्षेत्रीय अधिकारी भेटी देतात. परीक्षेनंतर जिल्हास्तरावरून तालुकानिहाय, केंद्रनिहाय व बीटनिहाय निकाल विश्लेषण केले जाते. शाळा स्तरावर विद्यार्थी निहाय निकालाचे विश्लेषण शिक्षकांकडून केले जाते. यामुळे विद्यार्थ्यांची परीक्षेबाबतची भीती दूर होऊन त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होत आहे व विद्यार्थ्यांचा परीक्षेसाठीचा सराव उत्तमरित्या होत आहे. प्रत्येक सराव चाचणीनंतर शाळा स्तरावर पालक मेळाव्याचे आयोजन केले जाते व या पालक सभांमध्ये विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका पालकांना अवलोकनार्थ दिल्या जातात, जेणेकरून पालकांना आपल्या पाल्याची संपादणूक समजण्यास मदत होत आहे व त्यांचा शैक्षणिक पाठिंबा विद्यार्थ्यांना मिळत आहे. इयत्ता तिसरी, चौथी, सहावी व सातवीसाठी तिमाही सराव परीक्षेचे आयोजन केले जाते व वर्षाच्या शेवटी इयत्ता चौथी व सातवीसाठी मार्चमध्ये परीक्षा केंद्र निर्माण करून मिशन आरंभ परीक्षा घेतली जाते. मिशन आरंभ परीक्षेमध्ये पात्र सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाते. गुणानुक्रमे प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी पुढील वर्षांमध्ये ऑनलाईन मार्गदर्शन वर्गाची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. सदरचे मार्गदर्शन तालुका स्तरावरील तज्ज्ञ शिक्षकांमार्फत घेतले जातात. मार्गदर्शन वर्गाचे व्हिडिओ व चाचण्यांच्या प्रश्नपत्रिका संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या जातात. सदर उपक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या सेस निधीतून पंच्याऐंशी लक्ष निधीची तरतूद करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या संपादनुकीत लक्षणीय वाढ झाल्याचे निदर्शनास आले आहे.
नवोदय विद्यालय प्रवेश चाचणी दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा परिषद शाळेतील साठ विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. तसेच शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता पाचवीच्या निकालात सहा पूर्णांक चौपन्न शतांश टक्के व इयत्ता आठवीच्या निकालात सहा पूर्णांक चोवीस शतांश टक्क्यांनी वाढ झाली आहे. तसेच जिल्हा गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांची संख्या पंचावन्नने वाढली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आनंद भंडारी साहेब यांचे या उपक्रमासाठी सातत्याने मार्गदर्शन लाभत आहे. या उपक्रमामुळे शैक्षणिक गुणवत्तेत वाढ होऊन समाजाचा जिल्हा परिषद शाळांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होण्यास मदत झाली आहे. मिशन आरंभ या उपक्रमाबाबत पालकांचे समाधान आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हे या कार्यक्रमाच्या यशाचे महत्त्वाचे चिन्ह आहे.
अहमदनगर जिल्हा मिशन आरंभ दोन हजार चोवीस ही जी परीक्षा घेण्यात येत आहे, ही चौथीच्या मुलां मुलांच्या दृष्टीने एक स्पर्धा परीक्षेची एक तयारी म्हणून अतिशय महत्त्वपूर्ण परीक्षा आहे. जेणेकरून पाचवीसाठी एक घेण्यात येणारी नवोदय स्कॉलरशिप यासारख्या परीक्षेत मुले चांगल्या प्रकारे अभ्यास करून एक आपली आप स्पर्धा परीक्षेची तयारी पूर्ण करून त्यासाठी भावी आयुष्य त्यांचे चांगले जाईल आणि परीक्षेची तयारी ही अतिशय सुंदर करण्यात आली आहे.
माझे नाव स्वराज भास्कर सुंबे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरे कोरडा. या शिष्यवृत्ती पूर्वतयारी मिशनमुळे माझ्या मनातली परीक्षेची भीती नाहीशी झाली. आमच्या शिक्षकांनी जादा तास घेतल्यामुळे माझा परीक्षेविषयक आत्मविश्वास निर्माण झाला आणि या परीक्षेमुळे शिष्यवृत्तीची पूर्वतयारी होते.
मिशन आरंभ या उपक्रमाबाबत पालकांचे समाधान आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हे या कार्यक्रमाच्या यशाचे महत्त्वाचे चिन्ह आहे. हे दर्शवते की पालकांचा विश्वास वाढला आहे. उपक्रमामुळे पालकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाबद्दल अधिक खात्री वाटत आहे आणि जिल्हा परिषदेच्या शाळांवर त्यांचा विश्वास वाढला आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी योग्य दिशेने होत असल्याने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. त्यामुळे ते अभ्यास आणि चाचण्यांमध्ये अधिक उत्साहाने सहभागी होत आहेत. शिक्षण प्रणाली प्रभावी ठरत आहे. शिक्षक आणि प्रशासनाचे प्रयत्न यशस्वी ठरत आहेत.